एकोणावीस तारखेला कृषी उत्पन्न बाजार समिती पाचोरा भडगाव यांच्या वतीने एक सुंदर असा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील सर्व जे मतदार आहेत, मग विकास सोसायटीचे सर्व सन्माननीय चेअरमन आणि संचालक, ग्रामपंचायतींचे सर्व सरपंच आणि सर्व सन्माननीय सदस्य, त्याच पद्धतीने व्यापारी बांधव, हमाल मापाडी या विषयातले सर्व सन्माननीय सभासद यांना पाचोरा बाजार समितीने दिनांक एकोणावीस रोजी सकाळी दहा वाजता सर्वसाधारण सभेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या सभेमध्येच आपल्या महाराष्ट्रातील अतिशय सुप्रसिद्ध हवामानकार आदरणीय पंजाबराव डख यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याकडून आपल्याला हवामान आणि शेतीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी सर्व बांधवांना, मतदार बांधवांना, शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण सगळेजण अतिशय गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. गाडी घेऊन जास्तीत जास्त संख्येने एकोणावीस तारखेला सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आपण त्या ठिकाणी यावं अशी एक आग्रहाची आणि कळकळीची विनंती मी आमदार म्हणून तर करतोच आहे, परंतु या ठिकाणी सभापती साहेब आहेत, उपसभापती आणि सर्व सन्माननीय संचालक यांच्या वतीने देखील आपल्याला आग्रहाचं आमंत्रण करतोय. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं. त्याच ठिकाणी कार्यक्रम आटोपल्यावर जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे नाश्ता जेवण न करता आपण थेट कार्यक्रमाला यावं अशी आग्रहाची विनंती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.